Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी news twenty four sahyadri तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. विशाल पाटील सांगलीचे खासदार म्हणून निवडून आल्यापासून भाजपाने पक्षप्रवेशासाठी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून ऑफर दिल्या. विशाल पाटलांनी भाजप प्रवेशाबाबत नेहमीच नकाराची घंटा कळवली. त्यामुळे आता भाजपाकडून विशाल पाटील यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना भाजपात घेण्यास सुरुवात केली आहे. आता विशाल पाटील यांना निवडून आणण्यात वाटा असलेले माजी नगरसेवक मनोज सरगर येत्या सोमवारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. मनोज सरगर यांच्या भाजप प्रवेश करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण स्वतः उपस्थित राहणार असून चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप प्रवेश होणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांचा पुतण्या असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार श्रीकांत शिंदे तसेच मंत्री गुलाबराव पाटील हे माझ्या खूप जवळचे असून पोलीस दलास नोकरीला लावून देण्याचे आमिष युवतीच्या आईला वारंवार दाखवल्याचा प्रकार नाशिकमध्ये उघडकीस आलाय. नाशिकच्या निफाड तालुक्यातील सायखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील औरंगपूर येथील स्वाती राजेंद्र चाबुकस्वार एकोणवीस वर्ष युवतीची साडेचार लाख रुपयांची आर्थिक फसवणूक झाली आहे. या प्रकरणी अभिषेक प्रभाकर पाटील याला पोलिसांनी अटक केलाय. आरोपीला निफाड न्यायालयात हजर केलं असता त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येचा सूत्रधार वाल्मिक कराड कारागृहात असला तरी शहरात वाल्मिक कराडच्या गँगची दहशत तसूभरही कमी झाली नाहीये. गेल्या अनेक दिवसांपासून वाल्मिक कराडाला चेल्याचे अघोरी कृत्य सोशल मीडियावर वाल्मिक कराडांच्या समर्थनार्थ पोस्टर व्हायरल होत असताना कराड समर्थकांकडून दमदाटी करत तरुणाला हात जोडत माफी मागायला लावल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. यात वाल्मिक अण्णांच्या विरोधात कोणतीही पोस्ट करणार नाही, माझ्याकडून झाली ती चूक झाली असं म्हणत एक तरुण हात जोडून माफी मागताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यातील खराडी येथे सुरू असलेल्या रेव पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला होता. या प्रकरणात माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आलं. ते सध्या जेलमध्ये आहेत. या प्रकरणात आता महिला आयोगाची एंट्री झाली आहे. या प्रकरणावर बोलताना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेत एकनाथ खडसे यांच्या जावयावर गंभीर स्वरूपाचे आरोप केल्यात. खेवलकरांच्या मोबाईलमध्ये महिलांचे आक्षेपार्ह फोटो आहेत असा आरोप चाकणकर यांनी केला. चाकणकर यांच्या आरोपानंतर एकनाथ खडसे यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. रुपाली चाकणकर या चेकाळल्या आहेत. त्यांनी म्हटलंय की यानंतर महायुतीकडून एकनाथ खडसे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. आता एकनाथ खडसे यांनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलं.
हनी ट्रॅप प्रकरणात मुंबई पोलिसांच्या अटकेत असलेल्या प्रफुल्ल लोढावरून भाजपाचे मंत्री गिरीश महाजन आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फेरी सुरू आहेत. अशातच गिरीश महाजन यांच्या अनेक सीडीज या प्रफुल्ल लोढाकडे असल्याचा मोठा गौप्यस्फोट एकनाथ खडसे यांनी केलाय. शिवाय मला कशाला आंदोलन करून जोडे मारता, त्या गिरीश महाजनांना जोडे मारा, प्रफुल्ल लोढाला जोडे मारा, माझ्या विरोधात भाजपाचे लोक आंदोलन करताय. त्यातला एक पदाधिकाऱ्याला मी विचारलं, काय रे कशाला आंदोलन केलं, तर तो म्हणाला वरून आदेश आले म्हणून तुमच्या विरोधात आंदोलन केलं, विषारी पिल्लांना मी मोठं केलंय याचं मला दुःख वाटतं, अशी प्रतिक्रिया देत एकनाथ खडसे यांनी खंत व्यक्त केली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वाल्मिक अण्णांच्या विरोधात पोस्ट करणार नाही, माझी चूक झाली असं म्हणत तरुणाला दमदाटी करत हात जोडून माफी मागायला लावल्याचा प्रकार बीडच्या पांगरीमधून समोर आलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. वाल्मिक कराड कारागृहात असला तरी शहरात वाल्मिक कराडची गँगची मुजोरी पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं दिसतंय. या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्यांनी अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वाल्मिक कराडांची एक नाही अनेक टोळ्या आहेत. ही सगळी दहशत गेल्या कित्येक वर्षापासून सुरू आहे. आताच्या घटकेला बीड पोलिसांनी यावर कडक ऍक्शन घ्यायला पाहिजे आणि उलट आता प्रत्येक बीडकरांनी वाल्मिक कराडच्या विरोधात पोस्ट टाकली पाहिजे असं ठणकावून सांगितलं पाहिजे की असले सगळे धंदे आता बंद करा, ही दहशत आता आम्ही बीडमध्ये खपवून घेणार नाही असं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणाल्या. शिवसेना नेते आणि खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचा मुलगा आमदार विलास भुमरे यांचा चालक जावेद शेख यांनी हिबानामा केलेल्या जमिनीमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. या भुमरेंच्या चालकाला आयकर विभागाची नोटीस देखील आली होती. त्यानंतर आता हिबानामा केलेल्या जमिनीची किंमत किती हाच प्रश्न अनेकांना पडलाय. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या छत्रपती संभाजीनगरच्या आर्थिक गुन्हे शाखेला देखील हा प्रश्न पडला आणि आर्थिक गुन्हे शाखेने या जमिनीचा शासकीय मूल्य काढण्याबाबत एक पत्र महसूल विभागाला दिलाय. त्यानंतर महसूल विभागाने पहिल्यांदा जावेद शेखच्या नावावर हिबानामाद्वारे मिळालेल्या जमिनीचा अधिकृत किंमत समोर आली आहे. महसूल विभागाने आर्थिक गुन्हे शाखेला याबाबत दिलेलं पत्र हाती लागलंय. त्या पत्रात या जमिनीची शासकीय मूल्यांकन दोनशे एक्केचाळीस कोटी एकोणसत्तर लाख एकावन्न हजार चारशे आठ रुपये असल्याचं म्हटलंय.
महादेवी हत्तीणीची पुन्हा नान्नी मठात घरवापसी करण्यासाठी राज्य सरकार, वनतारा आणि नान्नी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातर्फे एकत्रित सोमवारी सर्वोच्च न्यायालयाला पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने नान्नी मठाची याचिका फेटाळल्यानंतर महादेवी हत्तीणीची पाठवणी वनताराकडे करण्यात आली होती. त्यानंतर झालेल्या गदारोळानंतर आता सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देणार याकडे लक्ष असलं तरी हत्ती पुन्हा नान्नी मठात यावी यासाठी कोल्हापुरात आंदोलन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वोच्च न्यायालयात राज्य शासनाकडून पुनर्विचार याचिका दाखल करण्यात येईल असं सांगितलं होतं. शुक्रवारी मुंबईत नान्नी मठ, राज्य सरकार आणि वनताराची संयुक्त बैठक झाली. या बैठकीत याचिका दाखल करण्यासाठी शिक्कामोर्तब झाला. तीन महिन्यापूर्वी मुलीचं लग्न झालं. आता झालेले कर्ज फेडण्यासाठी शेती विकण्याचा पर्याय मुलाने आईला सुचवला. मात्र सत्तर वर्षाच्या आईने मुलास विरोध करत शेती विकून दिली नाही. याचा राग मनात धरून मुलाने आईला गळा आवळून संपवलाय. त्यानंतर शेतीतील ऊसात मृतदेह पुरलाय. नंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार लातूर जिल्ह्यातून समोर आलाय. रेणापूर तालुक्यातील सांगवी येथे या प्रकरणी मृत मुलावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अभिनेता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असलेल्या सयाजी शिंदे यांचा सहासष्टावा वाढदिवस साजरा झाला. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत पिंपरी चिंचवडमध्ये तो संपन्न झाला. या सोहळ्यात अजित पवारांनी तुफान फटाकेबाजी केली. त्यामुळे सकाळपासून अजित पवारांनी सुरू केलेला पुण्याचा दौरा सायंकाळी गाजला. कारण येथे भाषण करताना अजित पवारांनी ट्री मॅन सयाजी शिंदेसाठी गाणं गायलं. तर सभागृहात एका सामाजिक कार्यकर्त्याने वृक्षारोपणासंदर्भाने एक प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर बोलताना कुठून मी या पुण्याचा पालकमंत्री झालो असं वाटायला लागलं, जो तो उठतोय आणि मला उपदेश देतोय असं म्हणत त्यांनी फिरकी घेतली. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.